नमस्कार, मी वर्षा सावंत. स्वागत आहे आपले लोकशाही भारत न्यूज मध्ये. आजच्या दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेणार आहोत. चला पाहूया आजच्या ताज्या बातम्या.
रिपब्लिकन सेनेच्या प्रयत्नांमुळे कर्नाळा स्पोर्ट्स अकादमीच्या निष्काळजीपणाला चाप. कर्नाळा स्पोर्ट्स अकादमीतील 17 वर्षीय मुलाच्या बुडून झालेल्या मृत्यूप्रकरणी व्यवस्थापकासह तिघांवर गुन्हा दाखल. मुंबईहून आलेल्या 17 वर्षीय अनिस अब्दुल अलीम शेख या तरुणाचा कर्नाळा स्पोर्ट्स अकादमीच्या स्विमिंग पूलमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. अकादमीच्या अक्षम्य निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडल्याचे स्पष्ट झाले आहे. या घटनेनंतर रिपब्लिकन सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी तातडीने पाठपुरावा करत प्रशासनाला या प्रकरणी लक्ष घालण्यास भाग पाडले. अनिस आपल्या 8 ते 9 मित्रांसोबत पोहण्यासाठी कर्नाळा स्पोर्ट्स अकादमीमध्ये आला होता. त्याला पोहता येत नसतानाही लाईफ जॅकेट देण्यात आले नाही. तसेच त्यावेळी कोणताही प्रशिक्षित हेल्पर किंवा सुपरवायझर उपस्थित नव्हता. या गंभीर हलगर्जीपणामुळे अनिसला आपला जीव गमवावा लागला. अनिस त्याच्या कुटुंबियांनी न्यायासाठी आक्रोश केला होता. या घटनेची माहिती मिळताच रिपब्लिकन सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांची भेट घेतली. त्यांनी या गुन्ह्यातील आरोपींना शिक्षा व्हावी आणि हा स्विमिंग पूल त्वरित बंद करण्यात यावा अशी मागणी केली. स्विमिंग पूल बंद करण्याबाबत महापालिकेला पत्रव्यवहारही करण्यात आला आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या स्विमिंग पूलमध्ये यापूर्वीही अनेक मुलांचा अशाच प्रकारे बुडून मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तरीही अकादमीने सुरक्षेच्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना केली नव्हती. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन पोलिसांनी व्यवस्थापक मदन धर्मा कटेकर, धनाजी पाटील आणि किशन निरघोड यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. कारण रिपब्लिकन सेनेच्या पाठपुराव्यामुळे निष्काळजीपणाला चाप बसला असून मृतांच्या कुटुंबियांना न्याय मिळण्याची आशा निर्माण झाली आहे.
आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.